Nashik शहरामध्ये वाढत्या विकासाबरोबरच उपनगरांची देखील मोठ्या प्रमाणात वाढ होतीये. त्यामुळे या नवीन उपनगरांमध्ये विविध सुविधा उपलब्ध होणं देखील क्रमप्राप्त असतं. नव्यानंच विकसित होत असलेल्या तारवाला नगरला जिल्ह्यातील नामवंत बालरोगतज्ञ डॉक्टर धनंजय सांगळे आणि स्त्रीरोगतज्ञ गायत्री सांगळे यांच्या सांगळे मॅटर्निटी होम आणि बाल रुग्णालयाचं उद्घाटन सोहळा गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर पार पडला. गेल्या दहा वर्षांपासून डॉक्टर धनंजय सांगळे हे नवजात शिशूंपासून तर पंधरा वर्षांच्या मुलांपर्यंत बालरोगतज्ञ म्हणून सेवा देत आहेत. त्याप्रमाणेच गर्भधारणेपासून तर बाळाच्या जन्म होईपर्यंतचा डॉक्टर गायत्री सांगळे या स्त्रीरोगतज्ञ म्हणून सेवा देतात. गेल्या दहा वर्षांपासून आर टी ओ ऑफिस या ठिकाणी सांगळे मॅटर्निटी होम आणि बालरुग्णालय यशस्वीपणे रुग्णसेवा करत आहे. परंतु परिसरातील नागरिकांची गरज ओळखून तारवाला नगर या ठिकाणी ही होम आणि बालरुग्णालयाची ही भव्य आणि सुसज्ज अशी इमारत उभारण्यात आली आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्त साधत सांगळे परिवारातील ज्येष्ठ व्यक्तींच्या हस्ते रुग्णालयात फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. तसंच डॉक्टर धनंजय सांगळे, डॉक्टर गायत्री सांगळे या दाम्पत्याच्या हस्ते गुढी उभारून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. गणेश पूजन देखील यावेळेस करण्यात आलं. या नवीन आणि सुसज्ज अशा सांगळे मॅटर्निटी होमचं बालरुग्णालयाच्या हॉस्पिटलमध्ये स्त्रीरोग निदान, नॉर्मल प्रसूती, सिझेरियन प्रसूती, स्त्रियांच्या सर्व आजारांचं निदान आणि उपचार, नवजात शिशूंपासून ते पंधरा वर्षांच्या मुलांचे सर्व आजारांचे निदान आणि उपचार असून एक तंत्रज्ञानानं सुसज्ज अशा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज शस्त्रक्रिया विभाग देखील सर्व सोयी सुविधांयुक्त, आंतररुग्ण विभाग, अनुभवी स्टाफ, मेडिकल स्टोअर, प्रशस्त पार्किंग या ठिकाणी इतर सुविधाही उपलब्ध असून deluxe room, special room, semi special room, general ward अशा प्रकारच्या वेगवेगळ्या आंतररुग्णांसाठीच्या सुविधा उपलब्ध आहेत. त्याप्रमाणेच I C U N I C U आणि बाळाला काचेच्या पेटीत ठेवण्याची व्यवस्था देखील या ठिकाणी आहे. यासोबतच नेब्युलायझेशन, मेजर शस्त्रक्रिया विभाग, मायनर शस्त्रक्रिया विभाग सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. यासोबतच प्रशस्त असा वेटिंग एरिया देखील हॉस्पिटलमध्ये असून रुग्णालयामार्फत मिळणाऱ्या सुविधांबाबत बालरोगतज्ञ डॉक्टर धनंजय सांगळे आणि स्त्रीरोगतज्ञ गायत्री सांगळे यांनी अधिक माहिती दिली.
नमस्ते, माझं नाव डॉक्टर धनंजय अरविंद सांगळे. मी बालरोगतज्ञ म्हणून दोन हजार सहापासून गोरक्षनगर मेरी परिसरात प्रॅक्टिस करत आहे. माझ्या प्रॅक्टिसला आता अठरा वर्ष झालेले आहे आणि मागील दहा वर्षापासून आर टी ऑफिस येथे सांगळे मॅटर्निटी होम व बाल रुग्णालय असे माझे हॉस्पिटल चालू होते. आता आम्ही लोक मोठ्या आणि सुसज्ज अशा वास्तूमध्ये हॉस्पिटलमध्ये स्थलांतर केलेले आहे. हे तीस बेडचं हॉस्पिटल असून इथे नवजात शिशूपासून पंधरा वर्ष वयापर्यंतच्या सर्व मुलांच्या सर्व आजारांवर उपचार व निदान याबाबतचा सल्ला मिळत मिळतो. येथे सर्व सु सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. लहान मुलांच्या शस्त्रक्रिया, एन I C U म्हणजे नवजात शिशूंचे अतिदक्षता विभाग, पी I C U म्हणजे लहान मुलांचा अतिदक्षता विभाग, तसेच जनरल वॉर्ड जेथे मुलांचे सर्वसाधारण आजारांवरील उपचार के दिले जातात, अशा सर्व सुविधांचा समावेश आहे. लसीकरण, नेब्युलायझेशन, ज्या नेहमीचे जे लहान मुलांचे आजार असतात त्यावरचं मार्गदर्शन व उपचार देखील इथे चोवीस तास उपलब्ध आहे. इथे असणारा स्टाफ जो आहे हा पूर्णपणे ट्रेंड आहे आणि अनुभवी आहे. त्यामुळे या हॉस्पिटलमार्फत सगळ्या रुग्णांची चांगली चांगली सेवा देण्याचा आमचा मानस आहे. धन्यवाद.
अ, मी डॉक्टर गायत्री सांगळे, अ, मी स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. गेल्या दहा वर्षापासून मी आर टी ऑफिस पेठ रोड इथे अ, या स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून प्रॅक्टिस करत आहे. अ, आमचं सांगळे मॅटर्निटी होम व बाल रुग्णालय असं दहा वर्षापासून हॉस्पिटल आहे. ते कम्प्लीट एक चाइल्ड आणि मदरसाठी एक कम परिपक्व असं एक युनिट आहे. तिथे अ, सर आहेत, ते बालरोग तज्ज्ञ आहेत. अ, ते हॉस्पिटल जे आहे दहा वर्षापासून एक आठ बेडचं छोटं हॉस्पिटल आहे. आता आम्ही पेशंटचा रिस्पॉन्स बघून आणि अ, सगळ्यांचा रिस्पॉन्स बघून आणि वाढत्या ज्या मेडिक्लेमच्या सुविधा, कॅशलेसची गरज, हे सगळ्या गोष्टी बघून आम्ही आमचं नवीन सेटअप आता चालू केला आहे, अ, जो की अ, पूर्ण तीस बेडचा सेटअप आहे. आणि अ, तिथे अ, बऱ्यापैकी काही गोष्टी ॲड केलेल्या आहेत, जसे कॅशलेस सुविधा आहे, अ, खूप सुसज्ज असं मोठं ऑपरेशन थिएटर आहे, हायरिस्क प्रेग्नन्सीसाठी हँडल करण्यासाठी I C U आहे किंवा लहान बाळां नवजात शिशूंसाठी एन I C यूची सुविधा चालू केलेली आहे. सर्व प्रकारचे कॅशलेस सुविधा उपलब्ध आहेत तिथे आणि पेशंटसाठी पण एकदम स्पेसियस अशा डिलक्स रूमचे फॅसिलिटीज आहेत. आणि ऑपरेशन थिएटरमध्ये काही ॲडिशन केलेले आहे की जसं मॉ काही मॉड्युलर फर्निचर घेतलेलं आहे, इक्विपमेंट घेतलेलं आहेत, अ, दुर्बीणच्या किचकट शस्त्रक्रिया वगैरे होता इथे. अ, तसंच वंध्यत्व निवारणाच्या काही सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत, I you I facility उपलब्ध केलेली आहे आणि अ, चांगला परिसर आहे हा, स्पेसियस रूम्स आहेत आणि अ, सगळा स्टाफ आणि हा सगळा माझा अनुभव आहे. दहा वर्षापासूनचा सगळ्यांना फक्त डिलिव्हरीचे पेशंट आणि डिलिव्हरीचे बाळं हँडल करण्याचा अनुभव आहे. तर डिलिव्हरीसाठी आणि आई आणि बाळासाठी एक परि असा परिपूर्ण असा सेटअप आहे आमचा हा. सांगळे हॉस्पिटल हे नवीन ठिकाणी आता आर टी ऑफिसपासून तारवाला नगर संभाजी चौक इथे शिफ्ट झालेलं आहे. अ, गुढीपाडव्याच्या निमित्ताने आम्ही याचं आज उद्घाटन करत आहे आणि उद्यापासून आम्ही आमच्या सगळ्या सुविधा इथे चालू करणार आहे.
पंचवटी तारवाला नगर परिसरातील नागरिकांना गर्भधारणेपासून ते मूल पंधरा वर्षांचं होईपर्यंत एकाच हॉस्पिटलमध्ये सर्व सुविधा रुग्णांना मिळणार असून या रुग्णालयात एकदा भेट द्यावी असं आवाहन देखील करण्यात आलं असून या सांगळे हॉस्पिटलचं उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी मित्रपरिवार, आप्तेष्ट आणि डॉक्टर सांगळे यांना शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी केली होती. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.